1.25 लक्ष श्लोकांचं महाभारत व्यासमुनींनी रचलं. मग महाभारताच्या युद्धप्रसंगी 700 श्लोकांचं सार भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलं. ते सार म्हणजे भगवद्गीता. या गीतेमध्ये आहे श्रीकृष्ण अर्जुन संवाद. या भगवद्गीतेला गीता मंदिर असं जर आपण म्हटलं तर या मंदिराचे एकावर एक असे 17 मजले बांधले, ते म्हणजे गीतेचे 17 अध्याय. या व्हिडिओमध्ये जो अध्याय आपण बघत आहोत तो म्हणजे या गीता मंदिराचा कळस. असं म्हणतात की मंदिराच्या कळसाचं दर्शन झालं म्हणजे देवदर्शन झालं. तसा हा 18वा अध्याय म्हणजे गीतेचा कळस. याचं सोप्या शब्दात वर्णन माऊलींनी ज्ञानेश्वरीच्या 18व्या अध्यायात केलंय. माऊली म्हणतात या गीता मंदिराला 3 प्रकारे भेट देता येते. 1, या गीता मंदिराला बाहेरून प्रदक्षिणा मारणं म्हणजेच गीतेचं ज्ञानेश्वरीचं पारायण करणं. 2, या गीता मंदिराच्या सावलीत बसणं म्हणजेच गीतेचं आणि ज्ञानेश्वरीचं श्रवण करणं. आणि 3, या मंदिराच्या गाभाऱ्यात शिरणं म्हणजेच गीतेवर आणि ज्ञानेश्वरीवर चिंतन करणं, ती समजून घेण्याचा प्रयत्न करणं. या गीता मंदिराचं महत्व म्हणजे इथे भेदभाव नसतो. अशाच उपयुक्त माहितीसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी Varun Bhagwat. ज्ञानेश्वरी सिरीजच्या अखेरच्या अध्यायापर्यंत आपण येऊन पोहोचलो आहोत. या 18व्या अध्यायाविषयीच्या व्हिडिओमध्ये आपण 5 गोष्टी जाणून घेऊ. 1, गीता मंदिर कसं आहे. 2, कर्मत्यागाचे 3 प्रकार. 3, माणसाच्या वृत्तीचे 3 प्रकार. 4, अर्जुन आणि श्रीकृष्ण संवादाने विश्वाला काय दिलं. आणि 5, ज्ञानेश्वरीची निर्मिती कशी झाली. कमेंटमध्ये सुखिया झाला लिहून आपण जाणून घेऊ ज्ञानेश्वरी अध्याय क्रमांक 18 सर्व गीतार्थ संग्रह योग याविषयी. यातील पहिला भाग म्हणजेच गीता मंदिर कसं आहे हे आपण आधीच बघितलं. आता जाणून घेऊ दुसरा मुद्दा, कर्मत्यागाचे 3 प्रकार. 1, तामस त्याग. डोकं दुखतंय म्हणून डोकं तोडणं हा उपाय नसतो. चालताना पाय दुखतात म्हणून पाय कापत नाहीत. अंधारात दिसत नाही म्हणून डोळेच फोडायचे का? अगदी त्याप्रमाणे कर्म करणं अवघड म्हणून त्या कर्माचा त्याग करायचा का? तामसी लोक अशा प्रकारे आळस करून कामाचा त्याग करतात. पटत असेल तर एक लाईक करून पुढे जाऊ. 2, राजस त्याग. हाताला चटका लागतोय म्हणून भोजनच तयार करायला नको. श्रम पडतायत म्हणून शरीर थकवायला नको. त्याप्रमाणे ही माणसं कर्माचा आरंभ करतात पण खूप कष्ट आहेत म्हणून कर्म अर्धवट सोडून देतात, त्याचा त्याग करतात. 3, सात्विक त्याग. हा कर्मत्यागाचा उत्तम प्रकार, कारण इथे कर्माचा त्याग नसतो तर कर्म करून त्यातून मिळणाऱ्या फळाचा त्याग असतो. म्हणजेच सात्विक वृत्तीची माणसं त्यांचं कर्म प्रामाणिकपणे शुद्ध भावाने पूर्ण करतात. सात्विक त्याग हा कर्माचा नसून रागद्वेषाचा, आळसाचा आणि चुकीच्या कर्मांचा त्याग असतो. आता बघू तिसरा टप्पा, माणसाच्या वृत्तीचे 3 प्रकार.
ब्रह्मदेवापासून कीटकापर्यंत सर्वजण 3 गुणांमध्ये वाटले गेले आहेत. हे 3 गुण म्हणजे सत्व, रज आणि तम. या गुणानुसारच माणसाची वृत्ती ठरते. वृत्तीचे 3 प्रकार आणि त्यांची लक्षणे जाणून घेऊ. 1. तामसी वृत्तीची 7 लक्षणे. क्रमांक 1, प्राणी जिवंत असो अथवा नसो त्यावर माशी बसतेच. त्याप्रमाणे निषिद्ध काय किंवा योग्य काय हे कळत नाही, याला तामसी ज्ञान असं म्हणतात. 2, आकाशात जाणारा धूर जसा दिशाहीन असतो तसे यांचे विचार दिशाहीन असतात. 3, पतंग ज्याप्रमाणे ज्योतीमध्ये उडी घेऊन स्वतः संपतो, ज्याच्यामुळे ज्योत सुद्धा विझते, म्हणजेच प्रकाशही संपतो. अर्थात या वृत्तीची माणसं स्वतः संपतात आणि दुसऱ्याचाही नाश करतात. 4, मुळातच हे आळशी असतात. त्यात आपण जे कर्म करत आहोत त्यातून काय निष्पन्न होणार आहे हे यांना कधीच ठाऊक नसतं. 5, उकिरडा जसा कचऱ्याने भरतो तसं यांचं मन वाईट विचारांनी भरलेलं असतं. 6, ही व्यक्ती डोंगराला तुच्छ मानते, म्हणजेच दुसऱ्याला कमी लेखते. 7, अर्थाचा अनर्थ करणारी ही माणसं अत्यंत नकारात्मक असतात. आता जाणून घेऊ राजस वृत्तीची 5 लक्षणे. 1, स्वतःच्या फायद्यासाठी जगाशी माणुसकीने वागतात आणि घरच्यांशी नीट वागत नाहीत. 2, एखादा भयंकर आजार जसा कुठल्याच औषधाला दाद देत नाही तसा यांचा अहंकार असतो जो वाढतच राहतो. 3, हे यशाने केवळ आनंदी होत नाहीत तर दुसऱ्याला वाकुली दाखवत मी कसा जिंकलो हे अहंकाराने सांगतात. 4, बगळ्याला दूध आणि पाणी वेगळं करता येत नाही त्याप्रमाणे याला कर्म आणि अकर्म याची निवड करता येत नाही. 5, कर्ज काढून लग्न केलं की लग्नाच्या वेळी तर छान वाटतं, कर्ज फेडताना मात्र ते अंगाशी येतं. तशी ही माणसं इंद्रिय सुख भरपूर भोगतात, जे आधी छान वाटतं आणि नंतर मात्र अंगाशी येतं. आता पाहू सात्विक वृत्तीची 5 लक्षणे. 1, सूर्याला जसा अंधार ठाऊक नसतो तसं सात्विक वृत्तीला नकारात्मकता ठाऊक नसते. सात्विक ज्ञान केवळ सकारात्मकता देतं. 2, पतिव्रता स्त्री प्रेमाने आपल्या पतीचा स्वीकार करते किंवा पतीही तिच्यावर मनापासून प्रेम करत तिला स्वीकारतो. त्याप्रमाणे सात्विक मनुष्य आपल्या वाट्याला आलेली कर्म मनापासून स्वीकारतो. 3, आई आपल्या मुलाचं पालन पोषण करताना कंटाळा करत नाही, तशी ही व्यक्ती कर्माला कंटाळत नाही. 4, ढग पाणी देतात पण मी पृथ्वीला हिरवगार केलं हा अहंकार त्यांच्यात नसतो. तसा सात्विक करता हा कर्म करतो पण अहंकार बाळगत नाही. आणि 5, आळस दूर करत ते कष्ट करतात. औषध कडू असलं तरी त्याचा परिणाम उत्तम असतो. त्याप्रमाणे कर्म सुरुवातीला अवघड वाटलं तरी देखील गुरुवरील श्रद्धा, एकाग्रता आणि मनाच्या निग्रहाने हे लोक कर्म वेळेत पूर्ण करतात. ही माणसं सर्वांच्या ठाई ईश्वर आहे असं मानतात. आपल्या पाहण्यात असणारी अशी माणसं म्हणजे संत सज्जनच. पाहू व्हिडिओचा चौथा टप्पा, अर्जुन आणि श्रीकृष्ण संवादाने विश्वाला काय दिलं.
भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला गीता सांगणं म्हणजे खरं तर इथे द्वैत भाव होता, मात्र भगवंताच्या उपदेशामुळे आरशात पाहावं अशा पद्धतीत ते दोघे एक झाले. तेव्हा कुठे हा संवाद संपला. भगवंताने सांगितलेल्या भगवद्गीतेच्या या प्रवासात अर्जुन वासरू झाला, श्रीकृष्ण त्याची माता झाली, म्हणजेच गाय झाली आणि गीतारूपी दूध श्रीकृष्णाने अर्जुनाला दिलं. हे गीतारूपी दूध इतक्या प्रमाणात होतं आणि आहे की ते सर्वांना अनंत काळापर्यंत पुरेल. भगवंताशी एकरूप होण्याचा हा प्रवास सोपा नाही. बीज पेरलं की लगेच झाड उगवत नाही, सूर्य उगवला की लगेच दुपार होत नाही. या प्रवासात उत्तम साथ गुरु लाभतो, मग उत्तम कर्म करत स्वतःमधील भगवंत शोधण्याचा हा प्रवास सुरू राहतो. जाणून घेऊ व्हिडिओचा अखेरचा म्हणजेच पाचवा टप्पा, ज्ञानेश्वरीची निर्मिती कशी झाली. भगवान शंकरांनी पार्वतीला शुद्ध, सात्विक आणि शाश्वत असं ज्ञान सांगितलं. याचं मत्स्येंद्रनाथांनी श्रवण केलं. त्यांनी हे ज्ञान चौरंगीनाथ आणि गोरक्षनाथांना सांगितलं. गोरक्षनाथांनी हे ज्ञान गहिनीनाथांना दिलं. गहिनीनाथांकडून हे ज्ञान त्यांचा शिष्य निवृत्तीनाथांपर्यंत पोहोचलं. गहिनीनाथांनी निवृत्तीनाथांना सांगितलं की माणसांमधील कली या राक्षसाचं प्रमाण वाढतंय, त्यामुळे लोकांना शांत करण्यासाठी उपाय करावा. यावर उपाय म्हणून मग गीतार्थ सर्वांपर्यंत पोहोचावा असं निवृत्तीनाथांनी ज्ञानदेवांना सांगितलं. यातून ज्ञानेश्वरीची निर्मिती झाली. यात अखेरीस माऊलींनी विश्वशांतीसाठी पसायदानही मागितलं. मित्रांनो, आकाशामध्ये गरुड उडतो आणि पाखरूही उडतं. पाखरू त्याच्या कुवतीनुसार झेप घेतं. ज्ञानेश्वरीतील समजलेल्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवणं हे माझ्यासारख्या एखाद्या पाखराचाच प्रयत्न आहे असं समजा. यात चुका असतील, पडणं असेल, पण पुन्हा भरारी घेणंही असेल, समजून घ्या. ज्ञानेश्वर माऊलींच्या शब्दात सांगायचं म्हणजे तरी न्यूनते पुरते अधिकते सरते, करुनी घेयावे हे तुमते विनवितू असे. मी तुम्हाला विनंती करतो की मी जे काही बोलतोय त्यात काही कमी अधिक झालं तर समजून घ्या आणि मोठ्या मनाने क्षमा करा. ज्ञानेश्वरी अध्याय 1 ते 18 विषयाचे सर्व व्हिडिओ ओळीने बघण्यासाठी इथे क्लिक करा. माऊलींच्या चरणी ही सेवा अर्पण. रामकृष्ण हरी.